या ठिकाणी सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून आभार आणि उशीर नेहमीच होतो तसं यावेळेला पण मनापासून दिलगिरी आणि इतक्या संख्येनं पत्रकार बंधू खऱ्या अर्थानं उपस्थित राहिले, त्यामुळं खरं आज अभिमान वाटला, गर्व वाटला. हा विषय परवा जी कुठे रसायनी टाईपला जो विषय आला असेल, जसं शेवाळेसाहेब बोलले की कुठल्याही सकल मराठा समाजाला किंवा इथल्या अनेक मराठा समाजाच्या संघटना आहेत, जवळजवळ 58 मराठा संघटना या महाराष्ट्रामध्ये काम करतायत आणि तिथं कोणालाही कुठं असं विचारलं गेलं नाही की आपण कशा पद्धतीनं सपोर्ट द्यायचा किंवा नाही. सातत्यानं जरांगे पाटलांचं रेकॉर्डिंगसुद्धा आपण अनेक लोकांनी ऐकलं असेल आणि आत्ता इथं आहे सुद्धा, थोड्या वेळाने मी ते ऐकू सुद्धा. जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा तेव्हा असं सांगितलं होतं की मी कुठल्याही पक्षाला, कुठल्याही संघटनेला सपोर्ट केलेला नाही, करणार नाही. आमच्या जीवावरती कोणीतरी असं उलटं सुलटं करेल त्याला आम्ही जबाबदार नाही. त्याने हवं तर तुम्हाला या ठिकाणी ऐकून पण दाखवू. पण स्वतः जरांगे पाटील साहेब जर असं म्हणत असतील की मी ह्या आत्ताच्या निवडणुकांमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला निवडून द्या किंवा पाडा असं काही जर मी म्हटलं नसेल, योग्य त्याला जसं आम्ही म्हणतो देशहितासाठी मतदान कुणाला करा हा विषय वेगळा असतो, तसं संदिग्ध काय असेल तर त्या ठिकाणी व्हिडिओ आपल्याकडे दोन्ही जरांगे पाटील साहेबांचा आहे, ते थोड्या वेळाने.